आई या खरेल जिब्रांचं एक वाक्य तो असं म्हणतो जेव्हा दोन बाया एकमेकाला बोलतात ना तेव्हा त्या ते काहीच बोलत नाही दोन स्त्रिया जेव्हा आपापसात बोलतात काहीच बोलत नाही त्यांचं जास्तीत जास्त बोलणं काय असते माहिती का साडीचं सूत आहे आणि या कलरची सेम माझ्याकडे आणि तुझं सूत कसं काय खराब आहे ह्याच्या पलीकडे ह्यांच्या काही गप्पाच नसतात पण जेव्हा एक स्त्री समोर येऊन बोलते ना तेव्हा ती समस्त स्त्री जीवनाला प्रगट करत असते ही स्त्रीच्या बोलण्याची ताकद आहे आणि ती ताकद पाहिली स्वराज्यानं कशी पाहिली अरे तोरणा किल्ला ताब्यात घेतला महाराज पुण्यामध्ये वापस गेले आणि साहेब जिजाऊंनी स्वराज्य वाढवण्याचं काम केलं मा साहेब जिजाऊंनी गावागावात जाऊन बैठका घेतल्या मा साहेब जिजाऊंनी गावागावात जाऊन आत्ताच्या भाषेत महिला मेळावे घेतले गावागावात जावं महिलांना एकत्रित करावं आणि त्या महिलांना म्हणावं माझं पोरग तुमच्यासाठी लढतंय माझ्या पोराच्या पाठीमागं तुमच्या पोराची ताकद उभी करा स्वराज्य वाढवण्यामध्ये सिंहाचा वाटा मा साहेब जिजाऊंचा आहे आणि आई महिलांनी ठरवलं तर क्रांती होऊ शकते आता तुमच्या गावात बचत गट असेल की बोला मी काय तुम्हाला काय कर्ज बिर्ज मागं नाही आहे का नाही बचत गट बी सी बरं जाऊ द्या आता परिवर्तन थोडं बोलू का एवढं एक बदल सांगू काय गावात बदल झाला पाहिजे वाटतं का सांगू का तुमच्याकडे ते मकर संक्रांत झाली का हे खेळते का इकडे मकर संक्रांत झाली का नाही हा मोकळं बोला काही घाबरू नका आणि मग तुमच्याकडे ते हळदी कुंकाचा कार्यक्रम असते का एकमेकीच्या घरी जाऊन हळदी कुंक ते असते का नाही काय काय गोळा केला सांगा बरं पटपट सांगा ना पटपट जाऊ दे मी सांगतो आता तुम्हाला सगळ्याला सांगा वेळ नाही मी तुमच्या घरी आलो नाही तरी सांगतो तुम्ही काय गोळा केले शॅम्पूच्या पुड्या बारक्या बारक्या पिलेटी एवढाल कंगवे पातळ पिलेट पातळ ते ट्रे कुकाचे करंडे बरोबर आहे काय चहाच्या चाळण्या आता तुम्हाला काय सांगा माझ्या घरात आडोतीच चाळण्या आल्या मला भाषण बंद करून हॉटेल टाका वाटायला आडोतीच चाळण्या वापरा कुठं एक चाळणी वर्षभर जाई कवलत आडोतीच चाळण्या पण मी जे माझ्या घरात बदल केला ना तो तुमच्या घरात सांगतो प्रामाणिकपणे सांगू मी मागच्या दोन वर्षापूर्वी हळदी कुंकाच्या कार्यक्रमात घरी आलेल्या प्रत्येक मायमाऊलीला गाथा भेट दिली अशा सतराशे गाथा वाटल्या सतराशे गाथा गाथा जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या मागच्या वर्षी चौदाशे ज्ञानेश्वर्या वाटल्या आणि या वर्षी मुद्दामून सोबत आणलाय हा एक एक पेन हा पेन यावर्षी प्रत्येक आलेल्या मायमाऊलीला मी तो पेन द्यायला लावला माझ्या घरच्यांना का कारण हा पेन तुम्ही घरी घेऊन गेल्याच्या नंतर असाच ठेवणार नाही तो पेन तुम्ही या लेकरांच्या हातात द्याल आणि त्यांची आठवडाभराची का होईना शिक्षणाची व्यवस्था होईल पुढच्या वर्षीच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमात ते शॅम्पून बरं शॅम्पू बी काय देते सगळ्या कंपनीचे शॅम्पू आणि ही लावती काही तेच नाही दिलं मग सगळे शॅम्पू कुठे येतात माहिती का आहो तुम्हाला का हो शॅम्पू घ्या ना तुम्हाला द्या ना शॅम्पू फोडला लावला क्लिनिक प्लस होता दुसऱ्या दिवशी परत आंघोळीला गेलं ती म्हणजे हा मला का हो शॅम्पू घ्या ना शॅम्पू घेतला वेगळाच निघाला हेड अँड शोल्डर तिसऱ्या दिवशी डव पुन्हा वेगवेगळ्या कंपनीचे शॅम्पू आणि वेगवेगळ्या कंपनीचे शॅम्पू वापरून वापरून कळलं <laughs> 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 मला काय म्हणायचे ते आई तुमचं लेकरो म्हणून सांगतो पुढच्या वर्षीच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये पाच रुपयाचा कंगवा चहाची चाळणी आणि केस विचारणारा कंगवा देण्यापेक्षा ज्याच्यामुळे आयुष्याची चालणी होणार नाही आणि आपला मेंदू स्वच्छ होईल ना असं एखादं पुस्तक दहा रुपयाचं रजिस्टर वीस रुपयाचा पेन दहा रुपयाची वही जर तुम्हाला एकमेकीला भेट देता आली ना तर ती द्या कारण ही शिक्षणाची चळवळ गतिमान होईल वर्तमानामध्ये त्याची जास्त गरज आहे साहेब तो तुम्ही एक नियम पाळाल आशावाद व्यक्त करतो मासाहेब जिजाऊंनी गावागावात बैठका घेतल्या आणि महिलांनी का आलं पाहिजे महिलांनी कशामुळे शिवजयंतीमध्ये सहभागी झालं पाहिजे त्याचं एकमेव कारण आहे या जगाच्या पाठीवरचा पहिला राजा आहे ज्या राजानं स्त्रियाचा सन्मान कसा करावा हे जगाला दाखवून दिलं पहिला राजा आहे स्त्रियांचा सन्मान करणारा म्हणून लक्षात ठेवा मासाहेब जिजाऊंना छत्रपती शिवरायांचा सगळ्यात जास्त अभिमान होता आणि का अभिमान होता माहितीये जिजाऊंना एका गोष्टीमुळे शिवरायांचा सगळ्यात जास्त अभिमान होता की माझा मुलगा सगळ्या स्त्रियांचा माझ्यासारखाच आदर करतो ह्या एका गोष्टीमुळे जिजाऊंना छत्रपती शिवरायांचा सगळ्यात मोठा अभिमान होता स्त्रियांचा सन्मान म्हणजे शिवचरित्र आहे माफ करा मला वर्तमानामधली परिस्थिती तशी आहे का तुम्ही विचार करा जरा मुंबईमधल्या शाळेमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार होतो अल्पवयीन मुलीवर आणि तिचा बलात्कार झाला आणि त्या अक्षय शिंदे नावाच्या त्या नराधामाचा एन्काउंटर झाला झाला ना एन्काउंटर त्याच्यावरून राजकारण पेटलं महाराष्ट्र मला एक जण म्हणला याच्याकडे तुम्ही कसं पाहता मी म्हणलं मी एकाच दृष्टिकोनातून पाहतो की त्यानं जर बलात्कार केला असेल आणि त्याचा जर एन्काउंटर झाला असेल तर ते शंभर टक्के बरोबर चूक झालंच नाही सोडा आणखीन मोकळं सांगू दोन चार वर्षापूर्वी हैदराबादमध्ये एका पुरीवर बलात्कार झाला होता प्रियंका रेड्डी नाव होतं त्या पोरीचं सोशल मीडियावर व्हायरल झाला तो व्हिडिओ ती पोस्ट सगळी बलात्कार झाला हैदराबादमध्ये आणि आम्ही इथं निषेध केला निषेध कुठं इथं मोबाईलमध्ये निषेध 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 कॅन्डल मार्च निषेध आणि हैदराबाद पोलिसांनी चौदा आत बलात्काराला बेड्या ठोकल्या आणि बेड्या नाही ठोकल्या तेच ठोकले डायरेक्ट बातमी वाऱ्यासारखी व्हायरल झाली हैदराबादची बातमी महाराष्ट्रात आली महाराष्ट्रातली बातमी नाशिक जिल्ह्यात आली नाशिक जिल्ह्यात ते निफाड तालुक्यात आली आणि निफाड तालुक्यात ते आपल्या गावात आली आणि आपल्या गावातल्या या पोरानं व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलं काय स्टेटस होतं हैदराबाद पोलिसांचे काळजातून अभिनंदन कारण बलात्काराचा एनकाउंटरच केला पाहिजे ही तुमची माझी काळजाची आग आहे ना लिहून घ्या लिहून घ्या लिहून घ्या या जगातलं बलात्काराचं पहिलं एन्काउंटर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलंय हे छत्रपती शिवरायांच्या जीवनाचं वेगळेपण आहे सगळ्यांना माहिती आहे मासाहेब जिजाऊ स्वराज्याचा विस्तार करत फिरतायत आणि खेड शिवापूर भागामध्ये जिजाऊ थांबलेले आहेत तेव्हा रांझा नावाच्या गावामध्ये घडलेली घटना सगळ्यांना पाठायचा आहे मला त्याचा इथं विस्तार करत बसायची गरज नाही रांझा नावाच्या गावातल्या पाटलानं वतनदारानं पोरीवर बलात्कार केलेली घटना इतिहासातली सगळ्यात मोठी घटना आहे आणि पहिली घटना आहे आणि त्याला कुणीतरी सांगितलं की जिजाऊ आपल्या परिसरात आलेले आहेत आणि त्यांचा मुलगा आता इथं राज्य उभं करणार आहे शिवचरित्रातलं आणखीन एक वेगळे पण सांगतो शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण मानलं सगळीकडे शिवाजी महाराजांचं नाव गेलं दुश्मनांनी शिवाजी महाराजांचं नाव ऐकलं ना तेव्हा ते म्हणले आपल्याला आता सिरियस घ्यावं लागेल कारण आपला इथला कुणीतरी दुश्मन येतोय इथला कुणीतरी राज्य निर्माण करतोय पण दुर्दैव सांगू का महाराष्ट्राचं आपलेच लोक म्हणत होते नसते होत कुणी उठायचं स्वराज्य करायचं काय सोपं आहे का कोण म्हणत होते आपलेच म्हणत होते शिवाजी महाराजांबद्दल आपलेच प्रश्न निर्माण करत होते आणि हा अनादि अनंत काळापासूनचा नियम आहे साहेब म्हणून ते डायलॉग आणतेत बघा ट्रकवर लिहिलेला असतंय आपलेच गद्दार उगल हे ट्रॅक्टर ते ट्रॅक्टर ते ट्रकवालं ट्र, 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 सगळ्यात मोठं हुशार असते ती त्याचे डायलॉग ऐकूनच मी हुशार झालो असतो आपलेच गद्दार हमे तो शबा आपण लुटा हे अनादि अनंत काळापासून चालू आहे शिवरायांना विरोध कुणी केला पाहिला कुणी केला आपल्या लोकांनी केला पण शिवचरित्रातला तिसरा आदर्श मी बोलत असताना एक एक आदर्श मांडून जाईल शिवचरित्रातला तिसरा आदर्श सुरुवातीला आपलीच लोक विरोध करतात पण आपलं कर्तृत्व सिद्ध झालं ना आपल्या नावावर आपलीच लोक उड्या मारतात हा छत्रपती शिवरायांच्या चरित्रातला सगळ्यात मोठा भाग आहे सगळ्यात मोठा भाग आहे हो सगळ्यात मोठा भाग आणि मी ते व्हॉट्सअपला एक मेसेज वाचला होता बरं ही सगळीकडे बो आहे बरं का जरा मोकळं बोलू का साहेब मी माझ्या गावात कार्यक्रमच करीत नाही माहिती आम्ही सांग करीतच नाही यावर्षी आमच्या पोरं म्हणले या वर्षीचं व्याख्यान वर्षी तू कर पन्नास हजार मानधन घे म्हटलं एक लाख पट्टी घ्या आपण मला बोलू ना बोलवूच ना का मला कारण मी जर तिथं भाषण करायला ना खाली बसलेले म्हणजे बर आशे का बर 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 तू सांग मग आता आम्हाला तुला गावामध्ये आम्ही चडीवर फिरताना पाहिलं आहे काय संबंध आहे का व्हॉट्सअपचा एक मेसेज वाचला होता मी कौतुक लांबच्या लोकांकडून होतं जवळच्या लोकांचा अर्धा वेळ नावं ठेवण्यात आणि संशय घेण्यामध्ये जातो पण एक वाक्य सांगू एकदा कर्तृत्व सिद्ध झालं ना संशयानं पाहणाऱ्या नजरा सुद्धा आदरानं झुकल्याशिवाय राहत नाहीत हे शिवरायांच्या चरित्रातलं पण हे शिका शिवरायांच्या चरित्रातून फक्त जय जिजाऊ जय शिवरायन घोषणा देण्यापुरतं चरित्र पाहू नका हे छोट्या छोट्या आदर्श पहा शिवरायांनी काय स्वतःचं अस्तित्व उभं निर्माण केलं अरे त्या शेतकऱ्याला कुणीतरी सांगितलं काय झालं तो म्हणतो पोरीवर अत्याचार झाला जा ना मग आपला राजा झाला न्याय माग तो म्हणला आतापर्यंत अशा कित्येक घटना घडल्या कोणाला न्याय भेटलाय मला भेटणार आहे का अरे जा जाऊन तर बघ आणि सगळ्या लोकांच्या दजरेसमोर तो शेतकरी जिजाऊंच्या दरबारात जातो ना तेव्हा ती लोक जमा होतात की आता काय होणार काय होणार काय होणार छत्रपती शिवरायांना निरोप मिळतो छत्रपती शिवराय दरबारात हजर होतात आणि साहेब जिजाऊ छत्रपती शिवरायांना सांगतात शिवा तुम्ही किल्ले कमी जिंका हरकत नाही तुम्ही लढाया कमी लढा हरकत नाही तुम्ही दुश्मनांच्या मनामध्ये स्वतःची दहशत निर्माण करा नाही करा हरकत नाही तुम्ही लढाया कमी जिंकल्या काय लढाया कमी लढल्या काय किल्ले कमी जिंकले काय का किल्ले कमी, का कमी बांधले काय याच्याशी काहीही घेणं देणं नाही पण जोपर्यंत महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवबा नावाच्या राजाचं राज्य आहे तोपर्यंत तो कुठल्याच मायमाऊलीच्या इज्जतीला धक्का लागला नाही पाहिजे हा विचार मासाहेब जिजाऊंनी शिवरायांच्या मनात पेरला म्हणून छत्रपती शिवरायांनी स्त्रियांचा आदर केला स्त्रियांचा आदर केला आताची काय परिस्थिती आहे साहेब वफू काळे नावाचे लेखक आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि वफू काळेंनी एक फार गोष्ट सुंदर लिहिली ते म्हणतात ऐंशी वर्षाची म्हातारी न्यायालयाच्या कठड्यावर उभी होती ऐंशी वर्षाची म्हातारी न्यायालयाच्या कठड्यावर उभी होती पत्रकारनं प्रश्न विचारला आजीबाई न्यायालयात कसं काय आणि म्हातारीनं उत्तर दिलं वयाच्या सोळाव्या वर्षी बलात्कार झाला साहेब आज त्याचा निकाल आहे अरे वयाच्या सोळाव्या वर्षी झालेल्या बलात्काराचा निकाल लागायला वयाची ऐंशी हवी वाटते आणि राजाच्या त्या वतनदाराचा न्याय निवाडा छत्रपती शिवाजी महाराजांनी जाग्यावर केला जाग्यावर अरे येसाजी कंकाला पाठवून दिलं वाड्यात त्याला वतनदाराला बोलवायला वतनदार मदन वतनदार मदिरा पिऊन व्य व्यस्तावस्थेमध्ये पडलेला आहे धुंदीत आहे आणि त्याला सांगितलं जातं तुला शिवाजी राजाने बोलावलंय आणि तो वतनदार म्हणतो कोण शिवाजी राजा आम्ही शिवाजी राजाला विजयाला मानित नाहीत आमचा राजा आमचा बादशा एक अली आदिलशहा आम्ही त्याचे वतनदार आहेत हा मुलूक आमचा आहे आणि आम्हाला तो आम्हाला बोलवणारा कोण येसाजीला राग येतो तलवार निघते परंतु राज आज्ञा नाही म्हणून तलवार पुन्हा म्यान केली जाते त्याच्या मुसक्या बांधल्या जातात आणि मुसक्या बांधून दरबारात उभं केलं जातं छत्रपती शिवराय त्याच्याकडून फक्त केलेला गुन्हा वधवून घेतात आणि मगरूर अवस्थेमध्ये मदिरा प्राशन केलेला धुंदावस्थेतला तो वतनदार म्हणतो हो केला बलात्कार त्यात नवन काय अरे स्त्री म्हणजे भोगदासी आहे तिचा भोग घेतलाच पाहिजे आतापर्यंत कित्येक स्त्रियांचा भोग घेतला आमच्याबद्दल कुणी बोललं नाही आणि हा बोलणारा कोण फक्त गुन्हा कबूल केला आणि छत्रपती शिवरायांनी त्याचे हातपाय कलम केले डोळे फोडले त्याला तुरुंगामध्ये डांबून ठेवलं पहिला न्याय आहे पहिला न्याय निवाडा बलात्कारायचा ना अत्याचार करणाऱ्याचा जाग्यावर फैसला झाला जाग्यावर याच्यातलं पुन्हा वेगळे पण सांगू का शिवाजी महाराजांनी त्याला मारलं नाही हातपाय कलम केले आणि पुन्हा एक मावळा म्हणतो ओ हातपाय कलम करण्यापेक्षा मुंडकं उडवायचं की आणि शिवाजी राजे म्हणले नाही आख्या जगाला कळलं पाहिजे की शिवाजीराजाच्या दरबारात माय माऊलीकडं वाईट नजरेनं पाहणाऱ्याचा असा प्रकार केला जातो तो आदर्श म्हणून त्याला तिथं ठेवून दिलं ही साधी गोष्ट वाटते तुम्हाला वर्तमानात काय परिस्थिती आहे वाईट वाटतं अरे आम्हाला इतिहास फार कमी कमी सांगितला ए पोरांनो शिवाजी महाराजांनी बोट कापली होती कोणाची वा शाबास कोणाची किती कुठं हा जाऊ द्या काय नाही काय जेवढं सांगितलं तेवढंच खूप आहे मी एका गावात म्हणलं पोरो शिवाजी महाराजांनी बोट कापली होती मला माही नाही आपल्याला माहित नाही माहितीच नाही पण पोरांनी उत्तरं चांगली दिली आम्हाला एवढंच सांगितलं काय शाहिस्ते खान महाला झोपला होता महाराज आले महाराजांनी बोट कापली बरोबर शाहिस्ते खान पळून गेला इतिहास धडा संपला वर्ग संपला गुरुजी मुली ग्रहपाठ लिहून आणा पोरांनी अख्खा धडा पाठ केला प्रश्नपत्रिकेत प्रश्न पडला प्रश्न पोरांना उत्तर लिहिलं पैकीच्या पैकी मार्क वर्ग इतिहासात पहिलं संपलं अरे पुढं काय आणि महाराज उठले आणि डायरेक्ट गेले का महाला डायरेक्ट घुसले हां दोन महिने अभ्यास केला दोन महिने कशाचा बीजगणित भूमितीचा महाराजांनी दोन महिने अभ्यास केला काय शाहिस्तेखान झोपतो कधी शाहिस्तेखान उठतो कधी शाहिस्तेखानासोबत कोण असतंय शाहिस्तेखानाचा सरदार कोण शाहिस्तेखानाच्या आजूबाजूला कोण असतंय कोणत्या सैनिकाची कोणती शिफ्ट चेंज होते कोण कधी ड्युटीहून घरी येतो त्याचा अभ्यास केला किती महिने त्याच्यापेक्षा अधिक केला साधी गोष्ट नाही आणि अभ्यास करून सगळी युती आखून मंग महाराजांनी लाल महालावर हल्ला केला साधी गोष्ट वाटते तुम्हाला आणि जेव्हा शाहिस्ते खानाला शाहिस्ते खानाची बोट कापली ना तेव्हा शाहिस्ते खानाचा उत्सव आता जवळ आलेला उत्सव आणि उत्सव म्हणजे काय असा नव्हता तो उत्सव साजरा करण्यासाठी ए तो उत्सव साजरा करण्यासाठी शाहिस्ते खानानं एक विशिष्ट गोष्ट मागवली होती टँकर मागवले होते टँकर कशाचे दुधाचे दारूचे मदिरा ओरो रो शाहिस्ते खानाचा उत्सव जवळ आला बॅनर लागले शाहिस्ते खानचे चौका चौका बॅनर कुठे होते आता हल्ली समजा एका वाढदिवसाचा उत्सव असला असंच असतं ना आणि मग उत्सवामध्ये आपल्या जवळच्या लोकांना खुश करण्यासाठी वाढदिवसाच्या दिवशी काय पासते नाही तुम्ही काळजी करू नका मला इथं आल्या आल्या कळलं की आमचं गाव शंभर टक्के व्यसन आहे बरोबर आहे ना तुम्ही गबसलं त्याच्याहून कळालं मला इथं काय परिस्थिती आहे ती आता मी इथं मंडपात फिरलो तर मला वासानं गुदमरल्यासारखं होईल असो आज आपला तो विषय नाही इकडे बघा अरे शाहिस्ते खानाच्या सैनिकाचा अभ्यास केला महाराजांनी आलेली मदिरा प्राशन करून कधीही सैनिक धुंदित आहे कधीही दीप लागतात कधीही दीप जात कधी घंटानाद होतोय कधीही शंखनाद होतोय कधीही डोलारे वाचतायत कधीही तोफा वाजतायत एके दिवशी दिवे गेले आणि शाहिस्ते खानाचा सरदार म्हणला आपल्यातलाच एखादा बेवडा असं आणि त्यानंच बंद केले असतील सवय झाली सवय सैनिकांना का की आपलीच लोक दिवे बंद करतात आपलीच लोक नगारे वाजवतेत आपलेच लोक तोफा वाजवतेत आणि या संधीचं सोनं केलं महाराजांनी महाराज लाल महालात शिरले साहेब सगळ्यांना परिचय विषय हा महाराज लाल महालात शिरलेने एका सरदारानं पाहिलं तो सरदार म्हणला भागव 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 शिवाया शिवाया चोखा निवाण झोपलेला कानावर पडलं शिवा आया उठला निघाला शाहिस्त्या पुढं महाराज माग शाहिस्त्या पुढं महाराज मागं शाहिस्त्यानं उडी मारली महाराजांनी हल्ला केला बोट कापली शाहिस्त्या फरार झाला इतिहास इतका संपला नाही त्या लाल महालामध्ये त्या शाहिस्ते खानात त्या दरबारातली एक पोरगे या सगळ्या धावपळीमध्ये अडकून पडली होती एका पिंपात आणि शिवाजी महाराजांच्या एका मावळ्याला ती सापडली आणि शिवाजी राजाच्या समोर ती स्त्री उभी केली ना तेव्हा त्या स्त्रीला असं वाटलं की हा राजा सुद्धा बाकीच्या राजासारखं आता माझा उपभोग घेतो की काय आणि माझा शिवाजी राजा म्हणतो ताई घाबरू नको तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही हा शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणून म्हणून शाहिस्ते खानानं त्याच्या डायरीमध्ये असं लिहून ठेवलंय शिवा दुश्मन को मार सकता है शिवा किसी को हरा सकता है शिवा कुछ भी कर सकता है

वो शिवा के सैनिक नहीं हो सकते नहीं हुजूर शिवा के ही सैनिक थे हर हर महादेव कहते हुए आए जय भवानी जय शिवाजी कहते हुए आए मैंने अपनी आंखों से देखा है मैंने अपने कानों से सुना है वो शिवा के ही सैनिक थे हुजूर वो अपने औरत को उठाकर लेकर चले गए आणि खान काय म्हणतो माहिती आहे काळजी करायचं काम नाही जरी शिवाजी राजाच्या एखाद्या सैनिकाने ही चूक केली असेल ना तर आपल्या स्त्रीच्या केसालाही धक्का लागू शकत नाही कारण ती शिवाजी राजाच्या दरबारात उभी राहणार आहे हे शाहिस्ती खानचं वाक्य आहे महाराज आपल्या राजाबद्दल आपल्या राजाबद्दल कामांला शाहीच ते काम का ना का कामानला काहीतरी कारणं असतील ना आम्हाला इतिहासामध्ये बी काही काही गोष्टी शिकवल्या अशा काही काही चुकीच्या गोष्टी बी शिकवल्या सर जरा जरा मोकळून स्पष्टच बोलतो मी ते शिवाजी महाराजांचं मोठे पण सांगता सांगता आम्ही काही बोलून जातो काही म्हणजे काही बोलून जातो ते एक आम आम्हाला लहानपणी ते सांगितलं होतं काय ते एक सुभेदाराची सून होती आणि त्या सुभेदाराच्या सुनाला बघून महाराज म्हणले अशीच आमची माता सुंदर असती आम्हीही सुंदर दिसलो असतो वदले छत्रपती साप खोटे हो है। साप खोटे तुम्ही म्हणाल महाराज कसं काय मी जे सांगतोय ते नीट आहे का मी काही बी स्टेटमेंट करणार आहे काही बी स्टेटमेंट कराय मी काय राहुल सोलापूर करे काय ते दलिंदर छाप टकलं बोललं ना पण दोन चार दिवसापूर्वी त्याच्या बोलू पुढं आपण शिवाजी महाराज म्हणले पण अशीच आमुची माता सुंदर असती अरे मी मराठीचा विद्यार्थी आहे अशीच आमची माता सुंदर असती या वाक्याचा अर्थ काय निघतो साहेब असती म्हणजे आमची माता सुंदर नाही असा अर्थ निघतो ना आणि मा साहेब जिजाऊ कमी सुंदर होत्या आणि शिवाजीराजा असं स्टेटमेंट करेल एका मिनिटात सिद्ध करतो ए पोरा इकडे रे वर ये, ये, ये। भी आ, भी आ, भी आ, पट कुणी बी या कुणी बी या पटकन दादा एक माईक दे रे अरे यार मी काय मारत नाही इकडे हे हे इकडे अरे दोन प्रश्न आहेत फक्त नाजूक आहेत तुझ्या गावातले आहेत प्रश्न इकडे इथ तू ये हा ये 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 अरे ये पटकन बक्षीस देतो मी इकडे चल हा ये अरे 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 ऐ झुके का नाही साला आला चला या पटकन हा आलं टाळ्या आवाज त्याच्यासाठी पुन्हा ते म्हणेल वाया नाही था हॅलो तुझं नाव काय माय अभिनव पोपाट भुटे ब तूच उत्तर दिल आता? एक आता का आता वा वा टाळ्या वाजवा एक लेकरासाठी डेरिंग आहे अभिनव आता नीट आहे का माय घाबरू नको नीट आहे तुझ्या गावामध्ये पुढच्या महिन्यामध्ये एक हिरोईन येणार आहे हसू नका कोण येणार आहे हिरोईन हिरोईन कळते का तुला ऍक्टर हिरोईन कळते का हिरोईन पिक्चरमधली कोणती हिरोईन आवडती तुला नाव सांग नाही एका तुला माहितीत का नाव ए तुला नाव माहितीत का बरं जाऊ दे एखादी हिरोईन येणार आहे आणि आता आज मी आल्याच्या नंतर माझं सगळं नियोजन जसं विनोद भाऊंकडे होतं तसं ती हिरोईन आल्याच्या नंतर तिचं सगळं नियोजन तुझ्या आईकडे कोणाकडे आईकडे घेऊ नको कोणाकडे आईकडे आईकडे आता स्टेजवर मला हे सगळे घेऊन आले बघितलंस का तू तसं त्या हिरोईनला स्टेजवर तुझी आई घेऊन येणार आहे कोण घेऊन येणार आहे आई आई घेऊन येणार आहे आता घाबर न घाबरता उत्तर द्या हिरोईन तुझ्या आईपेक्षा सुंदर आहे बर का हिरोईन तुझ्या आईपेक्षा काय सुंदर आहे मग बाळा तू सुंदर हिरोईनच्या पाया पडशील का आईच्या पाया पडशील आईच्या नाही रे हिरोईनच्या पडणार हां बा कोणाच्या पाया पडशील आईच्या का बरं आईच्या पाया का पडशील हिरोईनच्या पडणार नाही कोणाच्या पडशील टाळ्या ची? वाजवा जोरात वाजवा जामा ते थोडं घाबरलं होतं माझा इतिहास सांगायची आणि बिंबवायची पद्धत वेगळीच आहे कितवीला अभिनव तो तिसरी सहा तीन नऊ तुमच्या गावातलं नऊ वर्षाचं पोरग ए तुमच्या गावातलं नऊ वर्षाचं पोरग स्टेजवर येऊन माईक मध्ये म्हणतंय हिरोईन आणि आई सोबत आले असताना हिरोईन किती सुंदर असू मी पाया मात्र माझ्या आईच्याच पडणार तुमच्या टाळ्या वाजल्या याचं उत्तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे अरे हिरोईन किती सुंदर असू द्या आपल्या आईपेक्षा ती कधीच सुंदर असू शकत नाही हे जर आपल्या गावातल्या नऊ वर्षाच्या अभिनवला कळतंय तर ते माझ्या छत्रपती शिवाजी राजाला कळालं नसेल का माझा राजा असं नाही म्हणला अशी चामुची माता सुंदर असती आहा याच्यावर वामनदादा कर्डकांचं गीत आहे वामनदादा कर्डकांनी लिहिलं काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाच हुन काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाच हुन अशी देखणी होती का सुभेदाराची सुन त्या तरुणीला आई म्हणाला त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवा त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवा आनंदान होते हिंदू मुसलमान आई तू माझ्या आईसारखीच सुंदर आहेस कारण जिजाऊ पेक्षा जगातली कुठलीच स्त्री छत्रपती शिवरायांसाठी सुंदर असू शकत नाही शिवरायांनी काय म्हटले ते जरा नीट ऐका ऐकता ऐकता आम्ही म्हणतो काय म्हणतो माता सुंदर असती नाही रे छत्रपती शिवराय जिजाऊ पेक्षा दुसरं कोणालाही सुंदर म्हणू शकत नाहीत जिजाऊ सारख्याच मला माझ्या आई सारख्या आहात हे वाक्य छत्रपती आहे का म्हणला हो शाहिस्ते खान असं किती स्त्रियांचा सन्मान केलाय शिवरायांनी पण हल्लीच्या काळामध्ये परिस्थिती बदलत चालली आहे वर्तमानामध्ये इथे काही भावंड बसतील शिवाजी महाराज म्हणजे आत्मसात करायचा विषय पण दादा जरा मोकळं सांगतो सध्या शिवाजी महाराज हा फॅशनचा विषय झाला काय म्हणणं आहे तुमचा शिवाजी महाराज फॅशनचा विषय झाला शिवाजी महाराजांसारखी दाढी वाढवायची कानात बाली घालायची बुलेटवर बसायचा फाट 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 टपरीवर जायचं ऍक्शन मध्ये उतरायचं पुढी घ्यायची राजे जजिजाओ जिजाऊ भरले राजेन काय जेजिजाव हल्ली फॅशन आली ना गाडीवर शिवाजी महाराजांचा फोटो टाकायचा आली का नाही दादा गाडीवर शिवाजी राजांचा फोटो टाकायचा जगदंब टाकायचं राजे